राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि भाजपा नेते रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त भाजप ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराचं आयोजन ठाणे रेल्वे स्थानकाजवळील सॅटिस पुलाखाली करण्यात आलं होतं. भाजप ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले यांच्या नेतृत्वात आयोजित या शिबिरात सकाळी अकरा वाजल्यापासून भाजप ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आलेल्या या शिबिरात सकाळी नऊ वाजल्यापासून सुरुवात करण्यात आली. शिबिरास कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे तसेच आमदार संजय केळकर, कार्यक्रमाचे आयोजक भाजप ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, महिला मोर्चा अध्यक्षा स्नेहा पाटील, नगरसेविका नंदाकृष्ण पाटील, विकास पाटील, नम्रता जयेंद्र कोळी, प्रतिभा मडवी, अर्चना मनेरा, कमल चौधरी, नौपाडा महिला मोर्चा अध्यक्षा वृषाली वाघुले, सीताराम राणे, वीरसिंग पारशा, सचिन दादू पाटील, सुनील हंडोरे व अनेक भाजप कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्तपणे येथे भाग घेतला. उत्स्फूर्तपणे इथे प्रतिसाद नोंदविला. रक्तदान हे एक महत्त्वाचे सामाजिक कार्य असून या उपक्रमाद्वारे पक्षाने समाजसेवेला प्राधान्य दिल्याचे दिसून आलं. अनेक भाजपाच्या युवा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या उपक्रमामध्ये सहभागी होऊन रक्तदान केलं. तर अशा प्रकारच्या उपक्रमाच्या माध्यमातून रक्ताचा आवश्यक असणारा साठा आपल्याला वाढवण्यात येऊ शकतो, असं यावेळी आमदार संजय केळकर यांनी म्हटलं. तर भव्य रक्तदान शिबिर आयोजित करून पक्षाच्या वतीने रक्तदानाचा संदेश देण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे.
हैदराबादप्रमाणे याही वर्षी ठाणे शहराचे आमचे अध्यक्ष सन्माननीय वाघुले साहेब यांच्या माध्यमाने एक भव्य रक्तदान शिबिर माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या इकडे ठाणा स्टेशनला आयोजित केलेलं आहे. आपण बघतोय की फार चांगला प्रतिसाद या शिबिराला भेटतोय आणि खऱ्या अर्थाने या पिरियडमध्ये आपण बघितलं तर साधारणपणे रक्त हे सातत्याने हॉस्पिटल्समध्ये लागत असतं. त्याच्यामुळे अतिशय स्तुत्य उपक्रम हा माननीय वाघुले साहेबांच्या माध्यमाने आयोजित झालेला आहे. निश्चितच ठाणेकरांना या शिबिराच्या माध्यमाने फार मोठ्या प्रमाणात फायदा होईल.
सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त पालघरपासून ते सिंधुदुर्गपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक जिल्हा आणि तालुक्यामध्ये रक्तदान शिबिरांचं आयोजन केलं आहे. सकाळपासून नऊ वाजता या ठिकाणी रक्तदान शिबिराला सुरुवात झालेली आहे.
आमदार संजय केळकर यांनी सांगितल्याप्रमाणे की रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि त्यामुळे रक्तदात्यांनी रक्तदान केल्यानंतर कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी त्यांना त्रास होत नाहीये. वर्षातनं कमीत कमी दोनदा रक्तदान रक्तदात्यांनी करायला पाहिजे. आज सकाळपासून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान करतायत.
महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय श्री रवींद्रजी चव्हाण यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये भव्य रक्तदानाचं शिबिर याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जिल्हाध्यक्ष संजयजी वाघुले असतील व ठाणे शहर भाजपाची संपूर्ण टीम असेल, युवा मोर्चा, महिला मोर्चा, सर्व सेल प्रकोष्ठचे अध्यक्ष या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हे रक्तदान शिबिराचं आयोजन इथं झालेलं आहे. सर्वांच्या सहकार्याने इथे रक्तदान शिबिर सकाळी नऊ वाजल्यापासून उत्तमरित्या सुरू आहे. कंटिन्यू इथे डोनर्स येत आहेत आणि मोठ्या प्रमाणात रक्तदानाचं इथे शिबिर पार पडत आहे. काय होतं, तरुण वर्ग हा ऑफिस गोईंग वर्ग असतो. सकाळी नऊ ते सायंकाळी सातपर्यंत सगळे आपल्या कामामध्ये व्यस्त असतात. एक रविवारची फक्त सुट्टी असते. त्यामुळे जेव्हा आपण अशा पब्लिक प्लेसेस, रेल्वे स्टेशन असेल किंवा कुठली अजून पब्लिक प्लेस असेल, तिथे आपण रक्तदान शिबिर जेव्हा घडवतो तेव्हा अनेक युवक युवती सकाळी नऊ वाजल्यापासून इथे सुद्धा मोठ्या प्रमाणात रक्तदानासाठी येत आहेत. ऑफिसला जात आहेत, त्याच्या आधी ते अर्धा तास इथे काढतात आणि रक्तदान करतात. त्याबद्दल आम्ही सर्व युवा पिढीचं इथे अभिनंदन करतो व आभार मानतो.